ग र मा कॅ श निर श त लाईव्ह शून्य आता ल श चॅट पर्याय यूट्यूब समु चॅट समु यूट्यूब निर्म शे कॅ माय री ग्र हा समुद्र ड्रॅ बंद. तुम्ही या लाईव्ह सहभागी मोड को थेट अट शून्य लाईव्ह श चॅट निर्म शे कॅ माय री ग्र हा स ड्रॅ परत बंद कर. मेसेज बटन बटन निवड रद्द केली आहे.
मटण राहते एखाद्या वेळेस अंडे नाही मी करंटी नाही वाय.
सदस्य ठराविक बटन निवड रद्द केली आहे. कोणीही कोणीही मेसेज कोण पा बटन निवडले आहे.
माझं
सदस्य मेसेज बंद करा. सम थेट पण शून्य आता पाहत आहेत. शून्य लाईक.
दोन जोड्यांनी एकच राहत आणि एखाद्या बांधले तुटत नाही.
हा ज्या मित्रांनो
या शेंगा त्या
शून्य आता पाहत आहेत. एक लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. आले कोणीतरी.
एक आता पा एक थेट हा रि मा श नि च सर्वांचा लाडका भाऊ मनोज दादा.
मनोज दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
लाईक डन बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघा दादा, शेतकऱ्याची शेतकऱ्याचं आयुर्वेदिक औषध <laughs> माझ्या शेजारीचे.
सर्वांचा लाडका भाऊ मनोज दादा.
<laughs>
नमस्कार दादा बटन.
नमस्कार नमस्कार. काय म्हणता मनोज दादा?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे शेतकऱ्यांचं टॉनिक आहे. <laughs>
जरा आई बांधा तुम्ही.
चॅट पर नि शेअर कॅप माय
का झालं का मनोज दादा जेवण चहा वगैरे?
थेट तीन आता पाहत आहेत. दोन लाईक.
तर सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. या पटापट सर्वांनी लाईव्ह वरती.
एक आता पाहत आहेत. दोन लाईक. दो थेट स ग्री री मा कॅप श नि चॅट सर्वांचा लाडका भाऊ मनोज दादा. कामावर आहे बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय बघ कांदे येईन काय नाही. काही काही बारीक का काही काही बारीक आहे, काही काही नाशिकचे कांदे काकून पलीकडून शेजारी बघा, त्याच्याजवळ बसेल जागा नव्हती, बसलो.
चॅट पर्याय न शे कॅप म री ग हाय स थेट ती अठरा आता पाहत आहेत. दोन लाईक.
लाईक करा, लाईव्हला लाईक केलेलं नसेल तर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
ते लावला तर अंगड ते दिल तर लावाले त्याला खाऊ होतं का का ताटाचा
ती बाटली लावत नाही ते राहिले आता.
काय झालं ना माय, तू बाटली किती लागती झाली नाही का?
हं.
बाबा आले भैया.
नाही, काही नाही घालतं बाटली नाही वाटत.
काय आज दिवसेंदिवस काय मिल कोण तुम्हाला ते बॉडीला
वीस आता पाहत आहेत तीन लाईक.
हा.
पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बंद झाला का?
मग आता
चोवीस आता पाहत आहेत तीन लाईक.
काय वांगाची?
पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
टाका गायली वाट्यात पट.
एकवीस आता पाहत आहेत तीन लाईक. एकवीस आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. नाही, फॅन लहानच असतं मग त्या घरातल्या.
टपरीपणाच करा का जाऊन येली तू.
हं.
सतरा आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
नाही माले तर गाज तानक्यात भरपूर तर.
नाही, मा माले तर आम्ही काय करू, आमचं आता आणले काढून. हं.
हो,
अठरा आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा, कमेंट करा भावांनो प्लीज, आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
ते खुरालय भरले त्या वावरात गेल्या ना. जस आटली ती
आणि हे तुम्हाला पारितोषिक म्हणून देण्यात येईल.
बरी ती इकडंच नाही चालता नाही चालल्या काय ते.
<laughs> पोह्यात टाकून खा, कशात पण खा, शेतकऱ्यांचं हेच टॉनिक आहे. पिठला झुणका आणि भाकर आणि याच्याबरोबर हे. <laughs>
सोळा आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा लाईव्हला पटापट. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो प्लीज, ही कळकळीची विनंती आहे.
इकडेच बऱ्या आहे त्या. हा.
बारा आता पाहत आहेत चार लाईक.
जाऊ नका भावांनो, लाईव्हला लाईक करा रे भावांनो, कमेंट करा.
सर्वांचा लाडका भाऊ मनोज दादा कामावर आहे.
हा बा
बटन चॅट प श कॅ म
उन्हाला म्हणून
थेट स बारा आता पाहत आहेत चार लाईक.
पकडला आला आता.
वामली कोण म्हणा.
हा ना.
ती ऑनलाईन फिराल.
या पा, कांदे तोडतो मी. <laughs>
सूचीमध्ये आहे. स सर्वा सर्वा सर्वां ए लाईक केले साहेब बटन.
धन्यवाद संदीप दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या आयुर्वेदिक औषध खा. काय म्हणते तुम्ही औषध खाता ना त्याच्यामध्ये?
गेलो जातो ना. दीपा दादाच काय तर माटी.
मी नाही जात बो रानमाळ्यात <laughs> तेल दाडा.
त्या मग गेल फोन लावून पा. त्याच्या पप्पाला असेल मग.
ए कसले आहे बटन.
याचे साधे
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वामल्यावानीच होईल ती उन्हा ना का काय कोणाला.
तात्पुरते केले होते,
इथं चालू राहती झाडाची.
म्हणजे तात्पुरते लावेले, शिडाचे नाहीये.
रस्ते.
इथून नजर
हे बरं, तुम्हाला ओळखू येत असेल.
कुठून बांधतो कोण जायचं
ए दाखवा की बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला दिसणार नाही हो दाखवायला, दिसणार नाही वाटतं. बघा बरं,
जाऊ दे, आपण जाऊ रानात, तू मी बारक
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
इथलंच आहे. आहे करू
नाही आहे का?
हे पा,
बाहेर करायचं बाळा घरी यायचं नाही जेवायचं.
तुमची जण तर लागणार लोक कुठे जाती, घरीच राहती तुमच्या आणि गांडी मारल्या आणि तुम्हाला घर सोडा वाटत
बघा बरं, नाही सांगून दाखवता येणार वाटतं. हा
म्हणून लोक कुठे जाते कुठं मी काही मागं लागून नाही आलं बस तर मी मी चालली मी चालली मी तुझा. हो ना, घरीच राहा आणि घरीच खा.
झूम करतो कॅमेरा.
निर्माण शे कॅम मायक कॅम शे नि चॅट ए ए कसले आहे ए
त्याचा नंबर त्याचा
नाही.
दाखवा चॅट पर्याय नि श कॅ मा हा स थेट
ती आता नोकरीलाच लागणार ते लागेल पैसे बी लागू राहिले.
दादाला पाहिलं
आठ सकाळ सकाळचे आठ थेट स हाय री मा कॅ श नि
लागो ना लागो ते करता
नोकरीचे सगळ्याच
चॅट ए झाले का जेवण साहेब बटन सूचीमध्ये आहे दहा आयटम.
हो झाले ना,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चांगलं नाही का?
जेवायला करू राहतो आपल्याला जास्त काम नसतं, आपण एवढंच नऊ. झाले तुला येऊ ना.
चालू आहे.
ए कसले आहे ब ए ए चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नि चॅट ए कांदे काढणी चालू आहे का आपल्या शेतात बटन सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
हम्म हम्म, थोडे थोडे. मी माझी करमणूक करतो रे भो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बरं बाळा, करायचं आहे करायचं.
माधुरी वाणी कोण जोडा ना अशा कवा
चॅट न श कॅ म री हायर
माधुरी
सॉरी दादा.
स थेट नऊ चार आता पाहत आहेत सात लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट. साधे लावले होते दादा पोटा पुरते, काय पुरते.
तीन आता पाहत आहेत सात लाईक.
पटापट कमेंट करा.
ए लाईक ए ए ए जाले का ए कांदे का ए आपण किती मस्त आहात, आपल्याला लवकरच दिसू लागेल बटन.
ओके दादा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना विनंती आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
इडलं झालं आई ते मग पुढे झाली ती कांदे.
फुल गेट, फुल गेट. <laughs>
निर्माणकर्ता chat Tanveer Sangle like subscribe good button सूचीमध्ये आहे चौदा आयटम.
Thank you, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ए तन्वीर चॅट पर न श कॅ म रि ग ह स थेट अ चार आता पाहत आहेत सात लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट पटापट.
पाच आता पाहत आहेत सात लाईक. ए ए ए ए तन्वी तन्वीर सांगले चॅट प तन्वीर सांगले ही बटन सूचीमध्ये आहे पंधरा आयटम.
हाय, नमस्ते नमस्ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाव नाही टाकायचं नाही माझं.
दिल्ली लोक मग
ए आज काय नियोजन बटन.
आज काय हो दादा, आज कसलं नियोजन आहे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जे आहे तेच, जो रुटीन आहे तोच असतो.
बारकाल गेले उखाणे टाकून.
फूल फूल से बनी तेरी तस्वीर, फूल फूल से निकला है तेरा नाम, तुझे सलाम, तुझे सलाम.
फूल फूल पे बनी तेरी तस्वीर, फूल फूल पे बना है तेरा नाम, तुझे सलाम.
ए मन उधाण वाऱ्याचे गाणे येते का आपणाला बटन
हो दादा, ते बरं का.
साठी डबल टॅप.
मायेच्या हळव्या फरशानी झुलते, नात्याच्या धुंदात धुंद मोहरते, मन उधाण वाऱ्याचे रोज पावसाचे, का होते बेभान कसे गैवरते, मन उधाण वाऱ्याचे. बैलगाडीचा आवाज. आकाशी सपनांच्या हरपून जात हरते, हुरहुरच्या वांदेच्या हरहून लक लक
ए चॅट प ए समाप्त थेट चौ चार आता पाहत आहेत सात लाईक.
या सर्वांनी लाईव्हला पटापट कमेंट करा.
पण ते असं ना करू ना.
काय?
ते प- नीट कापण ते.
हाय भाऊ, काही काही युट्यूबर, बापरे बाप.
असं मी तुम्ही दिल्ली राहते.
एक आता पाहत आहेत सात लाईक.
तुम्ही असं वरचं ठेसा करून घ्या इकडे थोडी. काकाची वस्तू बाई बरं खाली ती.
चौदा थेट एक आता पाहत आहेत सात लाईक.
हरभरा आणि तांदूळ. मग भात दोन आले.
नताशा नताशा नता.
चौदा एक आता पाहत आहेत सात लाईक.
अंगण निर्माण करते ती.
पण एक आता पाहत आहेत सात लाईक.
त्या यायला नाही, त्याला फोन लावून पाहू का मग? त्याच्याकडून घेतो मंगेशचा.
कोणाले? हा नंबर देवा ना मग दा का. ही लाईव्ह झाली का?
पण थेट
नाही,
लाईव्ह
हाय ग्री
पाच मिनिटं.
होऊन गेला.
री मा कॅ श ने चॅट प यूट्यूब समूह चॅट यूट्यूब निवडले आहे. निवड यूट्यूब चॅट ए मस्त मस्त बटन चॅट ने श कॅम मा स थेट सो शून्य आता पाहत आहेत सात लाईक. तीन आता पाहत आहेत सात लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट.
कधी लगन कोणाचं?
लग्न आहे.
कधी?
आपलं हा काय म्हणून
सखाराम का तुकाराम मन मालूम दुकान.
कोणा कोणा तारखेला माहिती आहे तुम्हाला? का तारीख आहे काय तर
नाही लगन लगन म्हणून राहिलं म्हणलं कधी किती
कोणाला माहिती कोणत्या असं भाव पण कोणतं आहे काय ते.
किती काय सांगा मग नात्यात अवा ते पाच भाऊ ना सगळे गेले.
मग मी पाहते का पाहते.
म्हणजे पाच भाऊ सगळे. तुझा तुझ्या आजच सासऱ्यात नाराज पण होता, मोठा होता. सगळ्या एक एक मास्तर
सो तीन आता पाहत आहेत सात लाईक.
पटापट कमेंट करा भावांनो.
बाबाची सगळे गोष्टी.
शून्य आता पाहत आहेत सात लाईक. एक आता पाहत आहेत सात लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
दोन आता पाहत आहेत सात लाईक.
माझा इगो हट कधी झाला ना तर मग मी कधी कोणाचं ऐकत नसतो.
काल कोणाच्या घरी शेंडी होती म्हणलं ती? शेंडी कोण आजी तीनदा पुसलं कोणाची होती शेंडी, कोणाची होती आजी तर
शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
शेंडीनी झाली.
पैसे घरी.
कोणत्या?
पतीपुरच्या.
फतेपूरची होती कोण?
आपलं काय माहित कोणाची बाई होती.
मावस घरी.
इथे नाताचं किरसनी का नाताची किरसनी पाहिली नाही ती पाहिली का
कोण?
नाही पाहिलं की दिवशी
किरसनी?
मी इथं आलं ना ते मारत ती आलं ना माळेगाव आलं.
ते दोघे दोन ते आल्या का किरसनी करते.
एक आता पाहत आहेत सात लाईक.
हम्म. अरे बघू नका बाबा हो, कमेंट करा फटाफट.
त्या दोन रथाची कांती ती ते शेवटी शेवटी मग पुढं
ती लोंब कळलं ना खाली.
ती एकच गाड बांधायची. गाड्या होते ते.
तन्वीर सांगली तन ए ए ए ए चॅट पर्याय ए बोला दादा बटन
आता हे पाहिजे ते पाहिजे ते होते ते आता ते
तर काय म्हणता मग संदीप दादा?
सूचीमध्ये आहे अठरा आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चालत चालत ते.
हम्म, हम्म, पाच. मग हडपसरची स- सफर कशी म्हणते मग? जरा रेडिओ बंद कर ना.
चॅट पर निर कॅ मा ग हाय थेट अठरा शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
असं म्हणलं सोडायला
जबरदस्त सफर असते बाबा आणि जत्रा असते या दिवसामध्ये.
ते बरी एवढी दिली संपला तरी.
या युट्यूब मुळे मला काहीतरी नशीब पलटलं पाहिजेत, नाही तर मग रामरामाचे.
तन्वीर ए ए ए ए ए काही नाही विहिरीवरती गेलो होतो पोहायला बसलोय कैरी खात बटन.
बापरे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
त्या तिकडे वाटतं तुमची शेती सासवड तिकडे त्या भागामध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हं. विहिरीमध्ये पवायला कैऱ्या खा बापू.
निर्माण कर च ए काही नाही विहिरीवरती गेलो होतो पोहायला बसलोय कैरी खात बटन सूचीमध्ये आहे.
बापरे बाप, जबरदस्त आहे मग.
चॅट निर्माणकर्ता टूल बटन.
गवत खाल्लं द्या ना.
जवळच ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
याळी दिली हातातलं.
<chuckles>
शेअर निर् चॅट ए हडपसरला आलो होतो सकाळी मेघा सेंटरला बटन सूचीमध्ये आहे वीस आयटम.
हो का?
आवडतो कोणा कोणाला.
हे बसवाले बसवाले मस्त अनाउन्समेंट करते बरं का, पीएमटी वाले.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काही काही नाही कर, काही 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 तर करता बाबा, चला मगर पट्टा. तिकडे तुमची शेती वाटतं ते सासवड त्या भागाकडे.
ए थेऊरला आहे मांजरीचे पुढे बटन.
हो का? थेऊर मांजरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मांजरीला यांची संस्था आहे ना सिंधुताई सपकाळची. ती गाईची संस्था आहे. गोशाला गोशाला. मी लय मुलाला विचारायचो का रे इथं शेती आहे का पुण्याला नवीन जेव्हा नवीन नवीन आलो होतो तेव्हा. तर सांगायची मुलं की आहे म्हणून हडपसरमध्ये, पण कुठे आहे ते मला फिक्स मुलांना माहीत नव्हते.
कांदे कशी लावले काय लगी.
हो माय.
आली म्हातारी मै.
आमच्या आताची गावडले चालले.
मग तुम्ही नाही बेस आणला ना, तुम्ही मागून लावली.
उशिरा लावले आमची.
आले ब मै म्हातारी, मा म्हातारीचा आशीर्वाद लय खरा असतो कशात पण.
लय खरा असतो, खरंच राहतो नाही खरा.
हाव.
आपण खोटं बोलतच नाही कधीच आपल्या पोटात अशी गोष्ट चालते.
झालं तिकडे टन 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 करत काय बोल
काय म्हणता?
तिकडं काम ते असं, इकडं काम आहे का?
तिकडे नाही, इकडे बी काम आहे तुझ्याकडे बी.
टन टन करत चालली.
चॅट निर श कॅ म
बोलत बोलत चालले म्हणलं.
तुझ्याकडे बी काम आहे.
तिकडं काम आहे, इकडं काय काम आहे?
थे एकवीस शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
बस स्टँडवर काम लावत तुम्ही बसले तिकडे.
काय बोल राहिली म्हणलं, कुठे चालले मागं?
पटापट पटापट कमेंट करा.
आपलेच काम तिकडं काम आहे काय? बघा तोंड दुखत.
कोरडा घाल नाही दिली.
हे गाव आहे ना दादा, अं, मला मला पण खूप मोठं वाटतं हडपसर ते. तिकडे गाडी तळ तलाव म्हणून एक आहे ना गाडी तळ.
एक आता पाहत आहेत सात लाईक.
आपण मागं बोलतो ना ती पुढे चालली.
नाही नाही घेऊन. नाही गाड्या. म्हणजे आता होती तर
आणि बिया जोगती बी नाही बिया जोगती बी नाही म्हणजे बारीक तिरी चाळी गाळी ती घालते आता ते चालू वासरीला. हाव म्हणजे ना लगे आज खाला दोन दिशा म्हणजे बारीक लिहिले खालची चाळणी घाल. माया मोकळी चप्पलच राहिली वर कोण बाई कुठं त्याच्याकडे पुरी विचारून पाहा ना. मग चप्पलच ती सापडली का ते कुत्र्याने नेली का काय कोण माहिती.
<laughs>
नाही झालं कुठे
हो ना त्या मोठ्या सारखी द्या ना काही याशान पाहते
बावीस शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
साशा कुठं
तुमचे ते घेऊन याशान का मग तुम्ही काय म्हणते बोला. मी इकडेच येत होती म्हणलं साशा का
माझ्याकडे बी आले तू तुझ्याकडे बी आले ना पहिले एक आधा नाटून ये नाही म्हणे.
हं. कोणाचं रुपालीचं
नाही मग माझ्या गजाननच्या बायकोला कोण सोडते नाही ती नुसतं आटून द्यायला चाललं जाईल.
या माय कधी बी पण मला साशा द्या एक तिळाचा.
कोणती बाहेर मोठी आली
हो उद्या कुरडाया आत्या सरस उद्याशे आणि रुपाली बी उद्या गुरुली मोठी मा काय येते मग माझ्याकडं तिकून तिकून आले इकडे थोडी येणार जाणार तुम्हाला मग तिकडे गेला डायरेक्ट तुम्ही तर.
कोणतं गजानन मा?
रा लक्ष्मीच्या बी उद्या
मग म्हणजे माझ्याकडे येत नाही काय मग
उद्या इथलं कुरडा
गावाचीच पोर आहे उद्या.
मला सांगास नाही मी पहिलेच टाकायला होता बदल बदल
एक आता पाहत आहेत सात लाईक.
चाड करून ठेवली पहिली.
मग पहिलेच आहे सून बी चालती मला.
दोन आता पाहत आहेत सात लाईक.
तुला चालत यायला तुम्हाला पित्तर गाण नाही.
मग मग नको नाही तिकडे मग मग नको येऊ
मी कुरड्या गिड्या घाल लागले ते पण मग तिच्या हातून द्यायला लागले.
माय लगे यावं मोठी माय त्या रुपाली काय आणलंय उद्या सहावा दिवशी राहू दे म्हणलं मला काय नाही म्हणे अक्का टाका म्हणे. म्हणून मी विचार करून टाकल्या म्हणलं आता बाया करून राहिल्या म्हणलं आपण टाका.
अरे बापरे.
नाही ती पोळाच्या
तर ते रुपाली लगे दमनी मारून लगे गेली बघून बी घेऊन लगे वंदन बीज बघून घेऊन गेली लगे.
बघून म्हणजे
तरी दुर्गा म्हणते की काय सासू चाललं मी आणलं आता मग आपल्या बरोबर सात्या रोजचं येऊ राहिल्या ना.
तेवीस शून्य आता पाहत आहेत
माय आली का
माय गेली लगे जवळ
सात लाईक.
गेली का मग
हा उद्या ते राखाव जाणे ना.
मोठी का अशी
मोठी मायस माय आहे ना माय बा बापा ना माय काल मरुतीत गेले मी. उद्या राखायला जाणं होत नाही पारदला येईन एक लाईनी तर बाप वारला फार
कुठं मग
सुभद्रा भेट लागतं ना कोणी मामा का कोणी
मामा आहे तर मग माय इथे गेली होती ना इकडे येणार माय
पाहिजे ते म्हातारं.
चोवीस शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
म्हणे मी तुला पाहिजे आणि येईन इथं पण असंच होऊन गेलं मध्ये.
बहती हवा सा था
एक आता पाहत आहेत सात लाईक.
मग त्या हिने बोललं काल घेतले आज घरी गेली आता घरी जाऊन कोण बाया सांग नाही संध्याकाळी उद्या राखायला जायला.
वो. कमेंट करा बाबा, नुसता बघू नका. संदीप दादा गेले आमचे वाटतं कुठेतरी. <laughs>
चो
एक
कमेंट अटकल्या काय?
थेट स हाय री माय कॅम श निर् चॅट पर यूट्यूब समुदाय चॅट फिल्टर यूट्यूब
बाई तिकडे जायला होती कामाला जायला नाही तिकडे लांब मग आपला तिकडे जायला नाही का आले मग आप्पा मग माय मग बाप आले. ती आधीच गेली होती घरी बापाला पाहायला लाईन
म्हातारा बिमार होता काही?
निवड रद्द केली.
हा एकदमच झालं ना म्हाताऱ्याचं.
यूट्यूब चॅट पर ए थेऊरला आहे मांजरी चॅट पर निर श कॅ म र ग थेट.
हा घरी होती मग. कोण काय नाही ना.
एक आता पाहत आहेत सात लाईक.
हा मोठं नेल पण त्याची बाळ होते तर मग नेले.
तो जो राही पे चला है, उड़ता संभलता
शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
हा मग मायच लागते माय जायला ते तेच मायला लागत.
बहती हवा सा था वो, उड़ती पतंग सा था.
मस्त तुम्ही ना लगे नादरू आणि बांधून द्या मोठी माई. पण कापूस तर तशी चालते तुम्हाला तिकडे हे
एक आता पाहत आहेत सात लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
होतं कापड वळताना चढत नाही. मी अशीच बांधते.
लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
कापून चालत. काय सांगा, खरंच तुम्ही म्हणते ना, खरंच कापून घेता काहीच नाही होत तुम्हाला. तिकडे किती पत्र आहे
डंगरपूरची माणसं माहिती कापून
कापते का?
मग आज पद्धतशीर राहते.
मी अशीच टाकत असते.
शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
कापून तिकडे वचड वचड दिसते.
बापच्या नाव ऐकलं बदडभर कुठं होती.
तुमचे लय मोठे मोपले ते पुढे देत असतील वाट्यावर टाकून तिथे वर नाही ते राहत. काय ग मोठ्या मोठे मस्त नादर आलं काढून बारीक आलं काढून. गुतवाल बी ते आता बांधत असेल ना तशी का नाही अंदाज आहे ना.
हो जा.
हे कुठून आणलं चोरीची
म्हातारी ते लय मोठी उतरान करते.
आता घालत नाही कोणी
सव्वीस शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
हा ना, आता कोण घालत
एक आता पाहत आहेत सात लाईक.
चालले शेण बारलं काय.
सर्वांना बाय बाय, राम राम.
तुम्ही गेली लग्नाला गेला का
स एक आता पाहत आहेत सात लाईक. सब थेट समा तुम्ही ठीक.
मग सारख्या?